दशक अठरावा समास पाचवा करंट परीक्षा निरूपण श्रीराम धान्य उदंड मोजिले परित्या मापे नाही भक्षिले विवरल्या वीण तैसे झाले मात्रासी श्रीराम पाठ म्हणता आवरेना पुस्ता काहीच कळेना अनुभव पाहता अनुमाना मध्ये पडे श्रीराम शब्दरत्ने परीक्षावी प्रत्ययाची पाहो न घ्यावी ये रते अवघी सांडावी ये कडे श्रीराम नाव रूपा अवघे सांडावे मग अनुभवास मांडावे सार असार एकची करावे हे मूर्खपण श्रीराम लेखके कुळ समजवावे किंवा उगेच वाचावे येणे दृष्टांते समजावे कोणी तरी श्रीराम जेथे नाही समजावीस तेथे अवघी कुसमुस उस, उसो जाता वसवस वक्ता करी श्रीराम नाना शब्द एकवटिले प्रचिती वीण उपाव केले परिते अवघेची व्यर्थ गेले फडप्रसंगी श्रीराम पसेवरी वैरण घातले तातडीने जाते वोडिले तेणे पीठ बारीक आले हे तो घडेना श्रीराम घासामागे घास घातला अवकाश नाही चावा याला अवघा भरिला पुढे कैसे श्रीराम ऐका फडणीसीचे लक्षण विरंग जाऊ नेदी क्षण समस्तांचे अंतकरण सांभाळीत जावे श्रीराम सूक्ष्मनामे सुखे घ्यावी तितुकी रूपे ओळखावी खावी समजवावी श्रोते आसी श्रीराम समशा पुरता सुखी होती श्रोते अवघे आनंदती अवघे क्षणक्षणा वंदिती गोसावी आसी श्रीराम समशापुरता वंदिती समशा न पुरता निंदिती गोसावी चिंचिण करीती कोण्या हिशोबे श्रीराम शुद्ध सोने पाहून घ्यावे कसी लावणी तावावे श्रवणमनने जाणावे प्रत्यय श्रीराम वैद्याची प्रचित येना वेथा परती होयेना आणि रागे जावे जना कोण्या हिशोबे श्रीराम खोटे कोठेची चालेना खोटे कोणास मानेना या कारणे अनुमाना खरे आणावे श्रीराम लिहिणे न येता व्यापार केला काही एक दिवस चालिला पुस्ता सुरनीस भेटला तेव्हा खोटे श्रीराम सर्व अवघे हिशेबी ठावे प्रत्यय साक्षीने बोलावे मग सुरनीसे काये करावे सांगा ना का श्रीराम स्वये आपणची गुंते समजावीस कैसी होते नेणता कोणी एकते आपदो लागती श्रीराम बळे वीण युद्धास गेला तो सर्वस्वे नागवला शब्द ठेवावा कोणाला कोण कैसा श्रीराम जे प्रचितीसा आले खरे तेच घ्यावे अत्याधरे अनुभवे वीण जे उत्तरे ते फलकटे जाणावी श्रीराम सिकवू जाता राग चढे परंतु पुढे आदळ घडे खोटा निश्चय तात्काळ उडे लोकामध्ये श्रीराम खरे सांडूनी खोटे घेणे भकाधेस काये उणे त्रिभुवनी नारायणे न्याय केला श्रीराम तो न्याय सांडिता शेवटी अवघे जग अची लागे पाठी जनी भांड भांडो हिंपुटी किती व्हावे श्रीराम बहुतास पुरवले हे देखील ना ऐकिले वेडे उगेची भरी भरले असत्याचे श्रीराम असत्य म्हणजे तेची पाप सत्य जाणावे स्वरूप दोहींमध्ये साक्षप कोणाचा करावा श्रीराम मायेमध्ये बोलणे चालणे साचे माया नसता बोलणे कैचे या कारणे निशब्दाचे मूळ शोधावे श्रीराम वाच्यांश जाणूनी सांडावा लक्षांश न घ्यावा या कारणे निशब्द मुळाचा गोवा आडळ ना श्रीराम अष्टदा प्रकृती पूर्वपक्ष सांडून अलक्षी लावावे लक्ष मनन मननशील तो चि जाणे श्रीराम नाना भूस आणि कण ये कची म्हणणे अप्रमाण रसे चोवडिया कोण शहाणा सेवी श्रीराम पिंडी नित्यानित्य विवेक ब्रह्मांडी अनेक सकळ शोधुनिया एक सार घ्यावे श्रीराम माये करिता कोणी एक अन्वय आणि वितरेक ते माया नसता विवेक कैसा करावा श्रीराम तत्वे तत्व सर्व शोधावे महावाकी प्रवेशावे आत्मनिवेदने पावावे समाधान श्रीराम इतिसबोधे श्री गुरुशिष्यसंवादे श्री करंट परीक्षा निरूपण नाम समास पाचवा समाप्त दशक अठरावा समास पाचवा करंट परीक्षा निरूपण श्रीराम मापाने उदंड धान्य मोजले जाते पण माप मात्र त्यातील काहीच खाऊ शकत नाही त्याप्रमाणे जे श्रवण केले जाते त्याचे माणसाने जर मनन केले नाही तर त्याचा त्याला काही उपयोग होत नाही एखाद्याचे पाठांतर इतके असते की तो म्हणू लागला की आवरतच नाही पण त्याला अनुभव काहीच नसतो तो नुसती अनुमाने करीत असतो म्हणून पाठांतर करतानाही शब्दरूपी रत्नांची नीट परीक्षा करावी जे अनुभवाचे बोल असतील ते निवडून घ्यावेत इतर सर्व एकीकडे सोडून द्यावे नामरूपात्मक सर्व दृश्य माईक असल्याने ते बाजू सारावे आणि मग सारासार विवेकाने अनुभव घेण्याचा प्रयत्न करावा सार आणि असार सर्व एकच करणे हा मूर्खपणा आहे कुळकर्ण्याने खत पत्रे वगैरे निरक्षर शेतकरी वगैरेंना नीट समजावून द्यावे हे बरे न समजावता उगीच वाचणे बरे या दृष्टांतावरून माणसाने काय ते समजून घ्यावे जेथे लोकांना नीट समजावून सांगणे वक्त्याला जमत नाही तेथे लोक नाराज होऊन कुसमुस करू लागतात आणि ते विचारू लागले की वक्ता मात्र चिडचिड करू लागतो नाना ग्रंथातील शब्दभांडार एकत्र केले आणि स्वतःला अनुभव नसताना लोकांपुढे मोठेपणा मिळविण्यासाठी प्रस्तुत केले तर ते सर्व सभेत व्यर्थ ठरते थर जात्यात पशापेक्षाही अधिक धान्य एकाच वेळी घालून तातडीने घाईघाईने जाते ओढले आणि बारीक पीठ दळले गेले असे तर कधी घडूच शकत नाही किंवा जेवताना जर चावायला अवसर न देता घासामागे घास घेऊन तोंड भरले तर पुढे फजितीच होईल आता फडणीशीचे म्हणजे हिशेबी कारभार्याचे लक्षण आहे का फडणीसाने एक क्षणही व्यर्थ जाऊ देऊ नये सर्व लोकांचे अंतःकरण त्याने सांभाळित असावे वक्त्याने अध्यात्माचे निरूपण करताना सूक्ष्म तत्वांची नावे खुशाल घ्यावीत पण त्याने त्यांचे रूपही स्वतः नीट ओळखावे आणि नंतर श्रोत्यांनाही ते नीट समजवावे आपापल्या शंकांचे किंवा समस्यांचे समाधान झाले ती श्रोते सुखी होतात सर्व श्रोत्यांना आनंद होतो आणि ते सर्व वारंवार वक्त्याला वंदन करू लागतात समस्यांचे समाधान झाले तर सर्व वंदन करतात समस्यांचे समाधान झाले नाही तर निंदा करू लागतात मग वक्त्याने उगीच तक्रार का बरे करावी सोने घेताना ते शुद्ध आहे ना हे पाहून घ्यावे कसाला लावून तापवून त्याची परीक्षा करावी त्याप्रमाणे जे श्रवण मनन केलेले असेल ते अनुभवाच्या कसोटीवर पारखून घ्यावे साक्षात अनुभव घेऊन त्या संबंधी निश्चय करावा वैद्याने औषध दिले पण त्याची प्रचिती येत नसेल आणि व्यथा दूर होत नसेल तर त्या रोग्याने इतर लोकांवर राग काढावा हा कुठलाही शो खोटे कुठेच चालत नाही खोटे कुणालाही मान्य होत नाही म्हणून अनुमान अनुभवास आणावे तरच ते खरे म्हणावे एखाद्या माणसाला लिहिणे वाचणे येत नसता व्यापार केला तो काही दिवस चालला पुढे त्यास हिशेब तपासणीस भेटला आणि त्याने चौकशी केली तेव्हा व्यापार खोटा आहे हे, हे कळले हिशोब पाहिला की व्यापाराबद्दल खरे खोटे सर्व काही कळून येते त्यावरून वक्त्याने बोध घ्यावा आणि अनुभवावरून त्याच्या साक्षीने आपले म्हणणे मांडावे हिशोब जर नीट ठेवलेले नसतील तर हिशेब तपासणीस तरी काय करू शकतो आपल्या स्वतःला जर विषय समजलेला नसेल तर स्वतःचा जर गोंधळ होत असेल तर तो श्रोत्यांना काय समजावून सांगणार असे जे नेणते वक्ते असतात ते कष्टी होतात ज्याच्या ठिकाणी पराक्रम नाही तो युद्धासाठी गेला तर सर्वस्वी नागवला जातो मग लोकांना दोष कोणी आणि कसा द्यावा जे आपल्या प्रचितीला खरे म्हणून ठरते त्याचा आदराने स्वीकार करावा अनुभवाशिवायचे बोलणे ते फोलपटाप्रमाणे त्याज्य समजावे अशी बिनबुडाची वचने बोलणाऱ्यांना शिकवायला जावे तर त्यांना राग येतो परंतु पुढे मात्र त्यांना अद्दल घडते लोकांमध्ये खोट्या गोष्टी खऱ्या म्हणून कितीही निश्चयपूर्वक मांडल्या तरी त्या टिकू शकत नाहीत जो खरे सोडून खोटे घेतो त्याच्या फजितीस काय उणे त्रिभुवनात नारायणानेच हा न्याय केला आहे की खोटे कधी टिकून राहत नाही तो न्याय जाणून घेतला नाही आणि खोटेच उचलून धरले तर शेवटी सर्व लोक त्याच्या पाठीस लागतात आणि लोकांशी भांडता भांडता तो अगदी बेजार होतो अन्यायाने कुणाचे भले झाले आहे असे कधी पाहिलेही नाही वा ऐकलेलेही नाही पण वेडे लोक उगीच असत्याच्या भरीच लागतात असत्य हेच पाप होय आणि सत्य हेच स्वस्वरूप जाणावे या दोन्हीमध्ये कोणाचा साक्षेप करावा आपले बोलणे चालणे हे सर्व मायेमध्ये खरे असते म्हणजे याला केवळ व्यावहारिक सत्ता आहे मायाच नाहीशी झाली की बोलणे चालणे कुठले पारमार्थिकदृष्ट्या विचार केला की जग झालेलेच नाही हे पारमार्थिक सत्य आहे मग जे झालेलेच नाही त्यातील व्यवहार तरी सत्य कसा असणार म्हणून निशब्दाचे म्हणजे शब्दातीत अशा परब्रह्माचे मूळ शोधावे अध्यात्मनिरूपणातील वाच्यांश जाणून घ्यावा मग त्याचा त्याग करावा लक्षांशाचे विवरण करून तो घ्यावा म्हणजे मग निशब्द जे मूळ परब्रह्म त्याविषयी काही घोटाळा उरत नाही अष्टधा प्रकृती पूर्वपक्ष म्हणजे लटकी किंवा मिथ्या समजून तिचा निराश करावा आणि अलक्ष जे परब्रह्म त्याच्याकडे लक्ष लावावे अशा रीतीने जो अत्यंत सावधपणे मनन करतो तोच स्वानुभवाने त्या परब्रह्मास जाणतो अनेक प्रकारचे भूस आणि धान्याचे कण एकच होत हे म्हणणे अप्रमाण आहे रस सोडून चोयट्या कोणता शहाणा सेवन करीत माणसाने नित्यानित्य विवेकाने पिंडाचा निराश करावा आणि नाना प्रकारे सारासार विवेक करून ब्रह्मांडाचा निराश करावा सर्व गोष्टींचा शोध घेऊन एकच सार जे परब्रह्म आहे ते घ्यावे माया आहे म्हणून अन्वय म्हणजे उभारणी आणि व्यतिरेक म्हणजे संहारणी अशा प्रकारे दोघांचा विचार करावा लागतो जेथे मायाच नाहीशी होते तेथे अन्वय व्यतिरेकाच्या विवेकाचे प्रयोजन उरत नाही मायाच नाहीशी होऊन ब्रह्मैक्य झाल्यावर विचार करणारच कोणी राहत नाही तर विवेक कसा राहणार एका तत्वाने दुसऱ्या तत्वाचा निराश करीत सर्व तत्वांचा शोध घ्यावा आणि महावाक्यात प्रवेश करावा म्हणजे अहम ब्रह्मास्मीचे निरंतर अनुसंधान करावे आणि शेवटी अनन्य आत्मनिवेदनाने परब्रह्माशी ऐक्य पावून शाश्वत समाधान प्राप्त करावे श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे परीक्षा निरूपण समास वाचवा समाप्त